ज्यांना आपण विरुद्ध व्यक्तिमत्व म्हणून बघणार आहोत रोज, ज्यांना आज पहिल्यांदा मी या मंचावर एकत्र करणार आहे, असे आपले इंद्रजित आणि राणी यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या. प्लीज तुम्हीही स्टेजवर या. ताई, सगळ्यात पहिले मला तुला हा प्रश्न विचारायचा आहे की हीच मालिका का, किंवा ह्या मालिकेमागचा एक्झॅक्टली उद्देश काय आहे? आणि राणी खूप गौरवशाली काम करणार आहे, पण इंद्रजित मात्र असा का वागतोय? या प्रश्नाची उत्तरं खरं तर तूच आम्हाला देऊ शकतेस.
ही मालिका ही मालिका का याचं उत्तर म्हणजे माझ्या आईच्या फॅक्टरीज आहेत ज्या माझ्या वडिलांनी खरं तर सुरू केल्या होत्या आणि माझे वडील खूप लवकर गेले आणि त्यानंतर सगळी जबाबदारी माझ्या आईवर आली आणि मी, माझा भाऊ आम्ही शिकत होतो त्यावेळेला. तर माझ्या आईने फॅक्टरीत जायला सुरुवात केली आणि त्यावेळेला फक्त पुरुष कामगार होते फॅक्टरीमध्ये. माझ्या आईने त्यावेळेला स्त्री कामगारांना संधी द्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर फॅक्टरीत महिला कामगार यायला लागल्या आणि काम करायला लागल्या. मग त्यांच्यासाठी ज्या काही सवलती असतील किंवा ज्या काही गोष्टी त्यांच्यासाठी करायच्या असतील त्या सगळ्या माझ्या आईने पुढाकार घेऊन केल्या. अशीच एक राणी आमच्या फॅक्टरीत पण होती जिचं मला खूप कौतुक वाटायचं, जे खूप खूप हार्डवर्किंग, खूप काम करायची, खूप कष्ट करायची आणि सगळ्यांना एकत्रित धरून राहायची. आणि ती आली की कुठल्याही प्रकारचा सण इतका मस्त साजरा व्हायचा, जो आधी आम्ही माझ्या वडिलांच्या काळात कधीच फॅक्टरीत बघितला नव्हता. पण माझी आई आणि ह्या सगळ्या महिला आल्यानंतर ते सगळं रूप पालटताना मी स्वतः पाहिलं. म्हणजे फॅक्टरीच्या दारात लागलेली रांगोळी, भोंडल्याचा कार्यक्रम, नवरात्रीचा उत्सव, मग गणपती बाप्पाची स्थापना, या सगळ्या गोष्टी फॅक्टरीत त्यानंतर व्हायला लागल्या. तर मला असं वाटतं की जसं एका स्त्रीमुळे घराला पण एक घरपण येतं, तसंच फॅक्टरीची जागा पण खूप सुंदर आणि मस्त होते की तिथे पण यश भरभरून येतं असं मला वाटतं. त्या महिलांनी त्या फॅक्टरीत माझ्या आईबरोबर पाऊल टाकलं आणि त्या काळात आमची एक फॅक्टरी होती, त्याच्या आज पाच फॅक्टरीज झाल्या. तर ही मला हे मला असंच सगळं वाटतं की हे सगळं त्यांच्या पायगुणाने झालं. आणि मग तिकडनं ती जी एक राणी होती आमच्या फॅक्टरीत, तिच्यावरून ही सुचलेली गोष्ट होती. मग असा विचार केला की आता ह्याची मालिका कशी करायची, ह्याची लव्ह स्टोरी कशी करायची, ड्रामा पण पाहिजे आणि मज्जा पण आली पाहिजे, ऑडियन्सला त्यामागचा एक थॉटही कळला पाहिजे. आजची जी नवीन जनरेशन आहे, म्हणजे माझ्या आई ची जी जनरेशन आहे, त्यांची काम करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, ज्यामध्ये मला आबा दिसतात, जे आबांचं कॅरेक्टर आहे आमच्या सिरियलमध्ये. तर आबा तसे आहेत की माणसांना धरून काम करतात, त्यांच्यासाठी काम करतात. त्यांना असं वाटतं की कामगार खुश असतील तर आपण खुश राहणारच आहोत. तर ही थॉट प्रोसेस घेऊन आबा काम करतात. जे मला माझ्या आईमध्ये दिसायचं तेच मला असं वाटतं त्या कॅरेक्टर्समध्ये उतरतं. पण आता नवीन पिढी जी आली आहे ती पण चुकीची नाही आहे, पण त्यांच्या कामाच्या पद्धती वेगळ्या आहेत. तर खरं तर इंद्रा आमचा चुकीचा नाही आहे, पण त्याच्या कामाच्या पद्धती वेगळ्या असणार आहेत. त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन स्ट्रिक्ट असणार आहेत. असं नाही की तो माणूस म्हणून वाईट आहे. एखाद्याचा पगार जर दिला नसेल तर तो त्याचा हक्काचा असेल तर तो शंभर टक्के देणार, पण त्या रूल्सच्या बाहेर जाऊन कुणी जर काम करत असेल तर मात्र तो त्याला नडणार आहे शंभर टक्के. आणि आमची राणी जी आहे ती कुशल चेंडू आहे. तिचं म्हणणं आधी बाकीच्यांचे प्रॉब्लेम समजून घ्या, आपला प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करूच. तर आणि ती इतकी गोड आहे. आमच्या राणीचं कास्टिंग पण इतकं भारी झालं आहे ना की तिची एक लाईन आहे की काय संकटाला आपण बत्तीशी दाखवूयात, तर खरंच तिची बत्तीशी आहे आणि ती इतकी सुंदर आहे. <laughs> ती हसली की असं वाटतं, म्हणजे मी जेव्हा स्क्रीनवर बघितलं, प्रोमो पण पाहिला, त्यावेळेला मला असं खूप बरं वाटलं की क्या बात आहे. म्हणजे खरंच आपण आमच्या लेखकाने जे लिहिलं, विशाल कदमने एक लाईन जी सुचली होती की संकटाला बत्तीशी दाखवूया, तर त्याला चार चांद लावते आमची ही मुलगी. त्यामुळे मला खूप बरं वाटलं. तर इंद्रा जो आहे तो तसाच आहे की त्याच्या रूल्स अँड रेग्युलेशन्सवरती स्ट्रिक्ट आहे आणि ही कुशल चेंडू आहे. ह्यांची लव्ह स्टोरी बघायला जशी लिहायला किंवा करायला आमच्या दिग्दर्शकांना, सन मराठीचे सगळे जे आमचे ईपीज आहेत त्यांना, आमच्या लेखकांना, मला, आम्हाला सगळ्यांना जेवढं जेवढी ही लव्ह स्टोरी बांधताना मज्जा आली तेवढीच ही प्रेक्षकांना बघायला पण मजा येईल याचा कॉन्फिडन्स वाटतो मला.
नक्कीच ताई. आणि राणी काय सांगेल तिच्या भूमिकेविषयी?
जसं आता मेन्शन केलं आहे की कुशल चेंडू आहे, हॅपी गो लकी, खूपच एन्थू, सगळ्यांना हेल्प करणारी, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू पेरणारी अशी एक कॅरेक्टर आहे हे, जे वैभवी म्हणून माझ्यासाठी खूपच डायव्हर्स आणि वेगळं आहे, जे प्ले करताना मला झाडावरती चढावं लागतं आहे किंवा मला इकडे तिकडे उड्या माराव्या लागत आहेत, सगळ्यांशी खूप प्रेमाने वागावं लागतं आहे. एन्थू कटलेट असं हे एक पात्र आहे जे मला फारच मजा येते. म्हणजे रिअल लाईफमध्ये असं काहीच जे करायला मिळत नाही ते सगळंच मी ह्या कॅरेक्टर थ्रू करते आहे आणि गंमत आहे, मजा आहे.
आणि तुझं म्हणजे आम्हाला माहीत नाही तुझ्यापासून घाबरायचं की तुझ्याबद्दल नक्की काय मत व्यक्त करायचं, आता तूच सांग आम्हाला.
अ, इंद्रजितचं असं आहे की इंद्रजितसाठी काम, वेळ आणि यश या तीन गोष्टी माणुसकीची पेक्षा सुद्धा जास्त वरती आहेत. आणि जसं की आपण प्रोमोमध्ये फक्त एक लाईन, इंद्रजित असं आहे ना, म्हणजे जेव्हा मी शूट करतो तेव्हा मी पण बघतो की इंद्रजित फार कमी बोलतो, फार मोजकं बोलतो. सो मी इथेही फार कमी आणि मोजकं बोलणार आहे. जसं आपण प्रोमोमध्ये ऐकलं की ज्यात माझा फायदा तोच माझा कायदा आणि हे समजतं सगळ्यांना. सो इंद्रजितचं वेगळं काही एक्सप्लेनेशन द्यायची गरज मला सध्या तरी वाटत नाही आहे. बाकी एकवीस एप्रिलपासून काही गोष्टी क्लिअर होतीलच.
नक्कीच. आणि जसं आपण हे दोन नवीन कलाकार आपल्यासमोर येणार आहेत तसे अजून बरीच आपली स्टारकास्ट आहे आणि त्यातलाच ओळखीचा चेहरा म्हणजे राहुल मेहेंदळे सर आणि अंकिता मॅम. मी यांना विनंती करते की त्यांनी मंचावर यावं. राहुल सर, तुम्ही काय सांगाल तुमच्या भूमिकेविषयी? कारण अजूनपर्यंत आम्ही तुम्हाला कोणालाच कुठल्याच प्रोमोमध्ये बघितलेलं नाही आहे. सो तुमची एक्झॅक्टली ओळख काय असणार आहे ह्या मालिकेत?
जसं श्वेताने मगाशी सांगितलं, तर तो माणसं जोडत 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 इथपर्यंत आलेला आहे. आणि माणसानी माणसाशी जसं वागायला पाहिजे माणुसकीच्या नात्याने, तसंच तो वागणारा माणूस आहे. त्यामुळे तो त्याच्या व्य- खूप प्रामाणिक आहे, मनापासून काम करतो आणि प्रामाणिकपणे काम करत असल्यानं मा माणसांच्या भावना जास्त महत्त्वाच्या आहेत. त्याच्याकरता पैसा का माणुसकी, तर आधी माणुसकी मग पैसा. पैसा कमवता येईल, माणसं तर कमवता येणार नाहीत नंतर. हेच त्याचं तत्व आहे.
अंकिता मॅम, आपण काय सांगाल आपल्या भूमिकेविषयी?
अ, माझी भूमिका अशी आहे की आबासाहेबांचा अतिप्रामाणिकपणा, अति माणसांना समजून घेणं, याच्यामुळे बायकोकडे झालेलं दुर्लक्ष की अ, ती कुठल्या गोष्टीसाठी अ, अशी हपापलेली नाही आहे, पण तिचं म्हणणं आहे की मान मला पाहिजे, सन्मान मला पाहिजे, कुठल्याही गोष्टीचा अधिकार माझ्याकडे असला पाहिजे, लोकांना काही मिळू नये अशी तिची अजिबात इच्छा नाही आहे, पण सगळ्या गोष्टी पहिले मला मिळायला पाहिजेत. सो अधिकार माझ्याकडे असेल ना तर मी खुश असेल, पण हा कुठेतरी आबांच्या या अतिचांगुलपणामुळे मला मिळत नाही आणि तो मी इंद्रावाटे मिळू पाहते आता, असं माझं कॅरेक्टर आहे.
अरे वा. सो बघायला आम्हाला सगळ्यांना खूपच मज्जा येणार आहे एकवीस एप्रिलपासनं. आणि आता मी संपूर्ण स्टारकास्टला स्टेजवर बोलवू इच्छिते की तुमच्यासोबत आपण एक फोटोशूट करूया. आणि जसं आम्ही म्हटलं होतं की तुम्हाला, जसं मी पहिले नमूद केलं की जसं कामगारांचं जीवन आहे तसा एक दि जीवन एक दिवस आम्ही जगण्यासाठी आज तुम्हाला इथे घेऊन आलेलो आहोत. सो जसं आम्ही तुम्हाला आधी फॅक्टरी टूर केली तसंच थोड्या वेळाने भोंगा वाजेल, तुमच्यासाठी आम्ही तिथे टिफिन्स ठेवलेले आहेत. ते टिफिन्स घेऊन तुम्ही कॅन्टीनमध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्ही सगळ्यांसोबत जेवायचं आहे. सो ॲक्च्युअल कामगारांची लाईफ कशी असते हे थोडंफार आपल्याला जवळून बघायला मिळणार आहे. मी आता सगळ्या कलाकारांना स्टेजवर बोलवते, एक फोटोशूट करू, त्यानंतर.